काल मला झोपायला उशीर झाला आणि आज सकाळी उठायला. सकाळी उठल्यानंतर माझ्या मामांची मुलगी आली होती. तिच्या शाळेमध्ये होता कार्यक्रम शिक्षक दिनाचा, त्यामुळे तिला साडी घालून जायचं होतं आणि ती साडी नेसण्यासाठी आणि तयार होण्यासाठी माझ्याकडे आली होती. तिचं आवरून दिलं. मला हेअरस्टाईल सुचत नव्हती कारण ती ती काहीच घेऊन आली नव्हती. तिच्याकडे क्लिप्स वगैरे काहीच नव्हत्या आणि आता माझ्याकडे पण पहिल्यासारखं काही क्लिप्स आणि छोट्या छोट्या वस्तू नसतात. मला जास्त ज्वेलरी किंवा मग बांगड्या किंवा अशा टिकल्या वगैरे याची जास्त आवड नसल्यामुळे माझ्याकडे खूप कमीत कमी वस्तू असतात. तिला कशीबशी साडी नेसवली आणि त्यानंतर तिचं आवरून दिलं. आणि परवाचा जो Q and Aचा व्हिडिओ होता त्याला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला. त्यातलेच काही प्रश्न आणखी बाकी होते तर त्याचंही उत्तर मी आज देणार आहे. आफरीनने विचारलं होतं की इंस्टाग्रामवर क्रिएटर म्हणून येण्याच्या मागं कारण, तर स्पेसिफिक असं काही कारण नव्हतं. मला खूप इच्छा होती की मी असं काहीतरी करावं ज्याने माझी ओळख निर्माण हो, तर एवढंच छोटंसं कारण आहे त्यामागे. आणि मी पुण्यामध्ये कुठे राहते, एक्झॅक्टली कुठे राहते हे पण विचारतायत. तर एक्झॅक्टली मी ॲड्रेस तर नाही सांगू शकत, पण पुण्यात मी पिंपरी चिंचवडमध्ये राहते. आणि हो, जेव्हा जेव्हा मी बाहेर जाते ना, मला भरपूर वेळा फॉलोअर्स भेटलेले आहेत. आणि त्यानंतर मी कमेंट सेक्शन पाहिलं की बरेच जण असे मला म्हणतायत की आम्ही तुम्हाला पाहिलं पण मला बोलायची हिंमत झाली नाही. तर खरंच तुम्ही बोलायला येऊ शकता आणि मलाही खूप छान वाटतं जेव्हा मला असं कोणी बाहेर भेटतं. आणि माझ्या सासरकडचे लोक बघायची तुम्हा सगळ्यांना खूप इच्छा आहे, तर लवकरच मी त्यांनाही दाखवेन. काल मी एक व्हिडिओ पोस्ट केला होता, त्यामध्ये माझी मोठी नणंद, त्यांची मुलं आणि त्यांचे हजबंडसुद्धा मी तुम्हाला दाखवलेत. हळूहळू पूर्ण फॅमिली तुम्हाला बघायला मिळेल. आणि मयूचा एक प्रश्न आला होता की तू खरंच चहा बंद केलास का? तर मला तेही सांगायचं होतं की मी बरेच दिवस चहा बंद केला होता, पण त्यानंतर मी परत चहा प्यायला चालू केला आहे. पण तो चहा गुळाचा आहे आणि तुमच्याचपैकी बऱ्याच जणांनी मला तो गुळाचा चहा सजेस्ट केला होता आणि मी ते पॅकेट्स मागवले. तर त्या चहानेसुद्धा मला अजिबात कुठल्या प्रकारचं ॲसिडिटी वगैरे होत नाही आणि खूप छान टेस्टीसुद्धा आहे तो चहा. थोडा कमी प्रमाणातच घेते पण मी चहा घेते. तर एक क्वेश्चन असाही होता की तू हातामध्ये फोन घेऊन व्हिडिओज का नाही करत? तर असं होतं की मला थोडंसं अनकम्फर्टेबल वाटतं, त्यामुळे मी बाहेर गेले, आउटडोअर शूट असेल तेव्हा धीरज माझे व्हिडिओज शूट करतो आणि घरामध्ये असेल तर मी ते ट्रायपॉड यूज करते. तर माझ्या लग्नाचा फोटोसुद्धा मी पोस्ट करावं अशाही भरपूर रिक्वेस्ट आल्या आहेत, तर तोही मी लवकरात लवकर पोस्ट करणार आहे. आणि बायोमध्ये बीड लिहिल्यामुळे बऱ्याच जणांना खूप कन्फ्युजन झालं आहे. त्यांना असं वाटतं की मी बीडमध्येच राहते, पण मी पुण्यात राहते. माझं माहेर बीड आहे आणि मी तिकडे अधूनमधून जात असते. बरेच क्वेश्चन्स आले आहेत की माझा हेअरफॉल होतो का? तर असं आहे की माझा हेअरफॉल खूप कमी होतो. मी केसांना खूप वेळा हीट स्टायलिंग करते, पण मी तेवढीच काळजीसुद्धा घेते. आणि प्राचीने असा प्रश्न विचारला आहे की जेव्हा तू व्लॉगिंग करायला चालू केलं होतंस तेव्हा तुझे फॉलोअर्स किती होते? तर जेव्हा मी व्लॉगिंग चालू केलं होतं तेव्हा माझे जवळपास नऊशे साडेनऊशे फॉलोअर्स होते आणि ते सगळे माझ्या ओळखीचे होते. त्यानंतर मग मी अकाउंट माझं पब्लिक केलं, कारण आधी माझं अकाउंट प्रायव्हेट होतं आणि मग आठ ते दहा दिवसानंतर माझी एक एक रील व्हायरल होत गेली. आणि व्हिडिओसाठी कुठला फोन यूज करते हे सुद्धा भरपूर वेळा विचारलं आहे. तर माझ्याकडे आयफोन थर्टीन आहे, पण मला क्लॅरिटी एवढी काही आवडत नाही त्याची. बरेचसे मेसेजेस असे आलेत की काहीच प्रश्न नाही आहे, तू जे करतेस ते खूप छान करतेस आणि असंच करत राहा. तर thank you so much तुम्हा सगळ्यांना. आणि बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की तुझे व्हिडिओज पाहिल्यानंतर खूप पॉझिटिव्हिटी येते. तर मी सुद्धा हे सगळं त्याचसाठी करते की छान वाटावं आणि मी स्वतः या सगळ्या गोष्टींमधून इन्स्पायर झाले. मलाही ते असं व्हिडिओज बघूनच व्हायचं की मी छान स्वच्छ घर ठेवावं, छान राहावं, बाहेरच्या गोष्टी, घरातल्या गोष्टी या सगळ्या मी हँडल कराव्यात आणि असंच व्हिडिओमधून बरंच काही शिकायला पण मिळत असतं. आणि सानिकाने मला विचारलं की तुझं फेवरेट फूड काय आहे, तर मला बाहेरचं सगळंच आवडतं. असाही क्वेश्चन आला आहे की तू कुठली हेअर ट्रीटमेंट केलेली आहेस का, की ऑलरेडी माझे हेअर स्ट्रेट आहेत. तर माझे हेअर स्ट्रेट नाही आहेत, माझे हेअर खूप वेवी आहेत, पण आफ्टर एव्हरी हेअर वॉश मी हेअर स्ट्रेटनिंग करते घरीच. मी कुठली स्ट्रेटनिंग मशीन वापरते याबद्दल पण खूप क्वेश्चन्स आले होते. तर मी आयकॉनिकचं स्ट्रेटनर वापरते, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तुम्ही त्या लिंकवर जाऊनसुद्धा परचेस करू शकता. तर जास्तीत जास्त आलेल्या प्रश्नांची मी उत्तरं दिलेली आहेत. आणखी काही प्रश्न असतील तर आपण परत एकदा QnA video घेऊयात लवकरच. तर आज माझ्या मामी आल्या होत्या, त्यांच्यासाठी नाश्ता बनवला, चहा पाजला आणि मी त्यांना या प्लेट्ससुद्धा दाखवत होते ज्या मी काल पुण्यातून आणल्या होत्या. आणि ते प्लेट्स मला खूप स्वस्त वाटल्या आणि क्वालिटी पण खूप छान होती. जवळपास दीडशे रुपयांच्या तीन प्लेट्स आणि ऐंशी रुपयांच्या तीन वाट्या असं मी ते प्लेट्स घेतलेले आहेत. त्यानंतर मस्त चहा नाश्ता केला आणि काल पुण्यातून घेतलेल्या या त्या प्लेट्स, तर याची क्वालिटी खूप छान होती, पण या डिझाईनमध्ये त्यांच्याकडे फक्त तीनच प्लेट्स होत्या, त्यामुळे मग मी ह्या तीन प्लेट्स घेतल्या. प्राईस पण खूप कमी होतं आणि मला पण आवडल्या, कारण माझ्याकडे सगळी भांडी स्टीलची आहेत. त्यानंतर दुसरीकडून मग मी हे छोटे छोटेसे भांडी घेतले होते, कारण मला असे छोटेसे भांडी साठवायचे आहेत आणि छान छोटीशी मांडणी करायची आहे किचनसाठी. या सगळ्या भांड्यांमध्ये मला फक्त एकच भांडं खूप जास्त आवडलं, ती म्हणजे ही छोटीशी सांडशी. आणि त्यानंतर मग एक स्टीलची कढईसुद्धा मी घेतली होती. स्टीलची मोठी कढई घ्यायला गेले होते, पण ती खूप महाग होती, त्यामुळे मग छोट्या कढईमध्ये ॲडजस्ट केलं. आता यामध्ये काही बनवता तर येणार नाही, पण ही खूप आवडली मला. Thank you for watching. Bye.